महाराष्ट्र राज्यातील मात्र लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची वार्ता समोर आली आहे. ते म्हणजे येणाऱ्या एकोणीस ऑगस्टला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मात्र पैसे जमा होणार आहेत. दीड कोटी महिलांना या या योजनेचा लाभ होणार आहे. तसंच महिलांच्या खात्यामध्ये दोन महिन्यांचे असे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. याबाबत असं अधिकृत वृत्त देखील एका टी व्ही वाहिनीने समोर केलं आहे. तसंच विधानसभा निवडणुकीतही काही महिने शिल्लक असताना राज्य सरकारने महिलांना चुकारण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच राज्यातील महिलांसाठी Ladki bahin yojana आणण्यात आली असून सरकारच्या या नव्या योजनेमुळे महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत दीड दीड कोटीपेक्षा अधिक महिलांनी नोंदणी देखील केली आहे. हा आकडा आता दोन कोटीपर्यंत जाण्याची शक्यता देखील समोर येत आहे.